जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीसाठी मी इच्छुकांचा माझा अतिशय चांगल्या प्रकारचा संपर्क आहे.
मध्ये महिला आहे. तिने महिला
सक्षमीकरणसाठी आणि महिलांना उद्योग उद्योजक बनवण्यासाठी तसेच महिलांच्या हाताला काम मिळण्यासाठी मी चांगल्या प्रकारे प्रयत्न करत आहे.
गोपाळपूर
जिल्हा परिषद गटातून मी पॉझिटिव्हली इच्छुक आहे. पाहतो आज राजकारणामध्ये कुठेतरी जातीपातीचं देखील माझं आव्हान आहे. तुम्ही जी व्यक्ती आपल्याला चोवीस तास वेळ देऊ शकता, त्या पुढाऱ्यांच्या घरच्यांना जर पाठिंबा दिला तर ते शंभर टक्के तुम्हाला वेळ देणार आहेत का? ते शंभर जनतेच्या पाठीशी उभं राहण्याचं मी काम करणार आहे आणि जनतेसाठी मी काम करणार आहे. पण फक्त दिखावे आणि फोटोपुरते पुढारी बरेच आहेत, परंतु सामान्य लोकांमध्ये उतरून घरोघरी जाऊन काम करतो तर त्या कष्टाचं फळ मला शंभर टक्के मिळेल असं मला आत्मविश्वास.
आम्ही देखील जन
संधी दिली तर मी त्यांच्यासाठी एक व्यासपीठ बनून आणि एक अधिकाराची व्यक्ती म्हणून मी चांगल्या प्रकारे त्यांना न्याय देऊ पाठिंबा द्यायला पाहिजे, ना की कुठल्या तरी पुढाऱ्यांच्या घरच्यांना तुम्ही जर दिला तर तुम्ही शिबिर असेल, याच्यामध्ये काचबिंदू असेल, मोतीबिंदू असेल, त्याचे ऑपरेशन कसे फ्रीमध्ये होतील त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न असेल की तुम्ही माझ्यासारख्या सुशिक्षित आणि तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या जिद्दी आणि चिकाटीने न्याय द्यावा आणि माझ्या पाठीशी उभे राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरंच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या झाल्यानंतर पक्षश्रेष्ठी आपापल्या परीने मातब्दार उमेदवार पाहण्याची कर पाहणी करत आहेत. त्याच अनुषंगाने खरं तर आपण आज गोपाळपूर गटामधून ज्या शिवसेनेच्या शिवसेना नेत्या आहेत प्रियंकाताई परांडे यांची मुलाखत आपण घेण्यासाठी आलेलो. आणि राजकीय परिस्थिती आणि सामाजिक कार्य करत असताना हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा आरोग्य मदत केलेली आहे. आणि अशाच प्रियंकाताई परांडे यांच्या गोपाळपूर गटामधून त्यांचं विजन काय असणार आहे आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
महाराष्ट्र. मी युवा सेना शिवसेना राज्य कार्यकारिणी सदस्य प्रियंका परांडे. नमस्कार. आज गोपाळपूर जिल्हा परिषद गटामधून ओपन महिला आरक्षण जाहीर झालेलं आपण पाहिलं. तर मी मागील बऱ्याच दिवसापासून जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीसाठी मी इच्छुक आहे. पाठीमागे मी प्रतिक्रिया आपणास दिली होती, परंतु ज्या गटातून माझ्या आसपासची जी गावं आहेत जिथे माझा लोकसंपर्क चांगला आहे अशा गावांमधून जिथून काही महिला आरक्षण पडेल तिथून मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया मी अगोदर दिली होती. तर आज माझं स्वतःचं गाव गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये आहे. फुलचिंचोली गाव मोठं गाव आहे. त्याचप्रमाणे आपण पाहतोय पुळूज गाव मोठं आहे, तिथेही आपला लोकसंपर्क चांगला आहे. आणि मागील अनेक दिवसांपासून मी वारंवार काही कार्यक्रम घेते, काही उपक्रम राबवते, तर आपण ह्या सर्व गावांचा समावेश करूनच आपलं कार्य तिथे चालू आहे. आणि अनेक गावांमध्ये महिलांचा माझा अतिशय चांगल्या प्रकारचा संपर्क आहे. त्याच पद्धतीने महिला सक्षमीकरणसाठी आणि महिलांना उद्योग उद्योजक बनवण्यासाठी तसेच महिलांच्या हाताला काम मिळण्यासाठी मी चांगल्या प्रकारे प्रयत्न करत आहे. अनेक लोकांशी माझी चर्चा झालेली आहे, लोकांमधून माझ्याबद्दल एक सकारात्मक सकारात्मकता दिसते, त्याच्यामुळे मी गोपाळपूर जिल्हा परिषद गटातून मी पॉझिटिव्हली इच्छुक आहे.
आता सांगायचं तर आपण आपला हा भाग पाहतो, कारखानदारी क्षेत्र आहे, मोठ्या प्रमाणात इथे शेतकरी वर्ग आहे. त्याच पद्धतीने भीमा परिवाराचे नेते खासदार धनंजयजी महाडिक साहेब, तसेच आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे मार्गदर्शक सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे साहेब, या सर्वांनी पक्षश्रेष्ठींनी तसेच खासदार साहेबांनी जे काही निर्णय घेतील त्यांच्या निर्णयाशी मी नक्कीच सहमत असेल. आणि साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे नेहमीच आपल्या कार्यकर्त्याला बळ द्यायचं काम करतात. कार्यकर्त्याला जर खरी ताकद द्यायची गरज लागली तर ते ताकद देखील देतात. आणि मला असं वाटतं की माझ्या कामाचा आढावा घेऊन मला ही संधी शंभर टक्के मिळेल असा मला आत्मविश्वास आहे आणि त्याच आत्मविश्वासाच्या जोरावरती मी माझं कार्य चालू केलेलं आहे. तर आपण पाहतो आज राजकारणामध्ये कुठेतरी जातीपातीचं राजकारण होतं, कुठेतरी ईर्ष्येपोटी राजकारण होतं. पाठीमागच्या काळामध्ये आपल्याला जिथे काही दगाफटका झालेला असतो आपण त्याचा रोष काढण्यासाठी कुठेतरी दुसऱ्या गावातील व्यक्तीला त्रास देणं असेल किंवा नाही तो व्यक्ती कसा का असेना पण आपल्याला ती नको आहे तर आपण त्याच्या गुणदोष न पाहता डायरेक्टली आपण आपल्या गावामध्ये लोकांना देखील चुकीची काही माहिती सांगून या पद्धतीने जे काही कुटील राजकारण आत्तापर्यंत चालत आहे ह्या सर्व गोष्टींचा मी द्वेष करते. तर माझं मत असं आहे की तुम्ही जनतेला देखील माझं आव्हान आहे, तुम्ही जी व्यक्ती आपल्याला चोवीस तास वेळ देऊ शकते, आपल्यासाठी कार्य करू शकते. आज मी महिला राखीवमधून उभी असेल तर मी नक्कीच जनतेला हे सांगेल की तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही पाठिंबा द्यावा. कारण तुम्ही एखाद्या पुढाऱ्यांच्या घरच्यांना जर पाठिंबा दिला तर ते शंभर टक्के तुम्हाला वेळ देणार आहेत का, ते शंभर टक्के तुमच्यासाठी काम करणार आहेत का, याचा देखील जनतेने विचार करावा. आणि मी माझ्या वतीने शंभर टक्के जनतेच्या पाठीशी उभा राहण्याचं मी काम करणार आहे आणि जनतेसाठी मी काम करणार आहे शंभर टक्के. कारण आपण पाहतोय जनता खूप हुशार झालेली आहे, जनता जनार्दन म्हणतो ते शंभर टक्के खरं आहे. कारण फक्त दिखावे आणि फोटोपुरते पुढारी बरेच आहेत, परंतु जनसामान्यांमध्ये लोकांमध्ये बसणारे, आम्ही लोकांच्या घरापर्यंत, आम्ही किचनपर्यंत जाऊ शकते. एक महिला म्हणून मी महिलेच्या किचनपर्यंत जाऊन त्यांच्याशी चर्चा करू शकते, संवाद करू शकते. आज उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी खूप चांगली मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना आणलेली आहे. त्या योजनेचा असेल किंवा लेक लाडकी योजना आहे, अनेक महिलांसाठीच्या योजना आहेत, शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, बरंच काही सरकारने देखील आपल्या जनसामान्यांसाठी केलेलं आहे. आणि आम्ही देखील सामान्य लोकांमध्ये उतरून घरोघरी जाऊन काम करतो, तर त्या कष्टाचं फळ मला शंभर टक्के मिळेल असं मला आत्मविश्वास आहे. विधानसभा निवडणूक आपल्या पाठीमागेच एक दीड वर्षापूर्वी झाली. निवडणुकीच्या दरम्यान नदीकडे आपली ही सतरा गावं मोहोळ मतदारसंघामध्ये जोडलेली आहेत, तर या गावांमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरताना देखील बऱ्याच तिथल्या समस्या, रस्त्याच्या समस्या असतील. आता झेडपी म्हटलं की आपल्याला माहिती, झेडपी हे जिल्हा परिषद हे दुर्बळ घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच्या योजना असतात, त्या योजना आपल्याला त्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि तेच काम आम्ही पक्षाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तेच काम करत आलेलो आहे. त्यामुळे ह्या गोष्टींसाठी मला काही विशेष असं नवीन काही वाटत नाही. फक्त मला जनतेने जर संधी दिली तर मी त्यांच्यासाठी एक व्यासपीठ बनून आणि एक अधिकाराची व्यक्ती म्हणून मी चांगल्या प्रकारे त्यांना न्याय देऊ शकते. तर विधानसभेच्या दरम्यान फिरत असताना खूप समस्या लोकांच्या आम्ही पाहिलेल्या आहेत. आत्ता देखील नदीच्या अलीकडील आठ नऊ गावांमध्ये माझा चांगला संपर्क झालेला आहे आणि आत्ता झेडपीसाठीच म्हणून नाही, त्या लोकांची कामे नेहमीच मी माझ्या माध्यमातून करत आलेले आहे आणि जिल्हा परिषदमध्ये गेले तर मी चांगल्या प्रकारे अजून त्यांना न्याय देण्याचे काम करेल. तुम्ही पूर्ण वेळ देणाऱ्या व्यक्तीला पाठिंबा द्यायला पाहिजे, ना की कुठल्या तरी पुढाऱ्यांच्या घरच्यांना तुम्ही जर दिला तर मी असं नाही म्हणत की ते सक्रिय नसतील किंवा ते पुढारी काम करत नाहीत, करत असतील, परंतु शासनाने किंवा सरकारने जे पन्नास टक्के महिलांसाठी आरक्षण दिलेलं आहे त्याचा आपण काय विचार करतोय? एक महिला म्हणून तुम्ही त्याचा विचार केला पाहिजे. आणि पुरुष मंडळींना माझं तेच म्हणणं आहे, एखादी महिला आपल्या भागातून पुढे जात असेल तर तिच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं शंभर टक्के कर्तव्य आहे. पाठीमागे आपण गणपतीच्या गणपती उत्सवामध्ये आपण हळदी कुंकू आणि मेहंदी असेल, चित्रकला स्पर्धा असेल, लहान मुलांसाठी काही कार्यक्रम आपण घेतले होते. तर या कार्यक्रमासाठी मला महिलांचा अतिशय चांगला प्रतिसाद याच गावांमधून मिळालेला आहे. त्याच पद्धतीने आपण विद्यार्थ्यांसाठी देखील करिअर मार्गदर्शन मेळावा सोलापूरमध्ये घेतला होता. तिथे अनेक कॉलेज आणि महाविद्यालय असतील, दहावीचे विद्यार्थी आले होते. आता आपण दहावी अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण का एवढे कष्ट घेतले, तर ती जी पिढी आहे हीच पिढी येणाऱ्या दोन वर्ष पाच वर्षानंतरचे आपले मतदार असतील. त्यामुळे ह्या जनरेशनला देखील माहिती असणं गरजेचं आहे की आपल्या भागातून चांगलं काम कोण करत आहे आणि अतिशय आपल्याला न्याय देण्याची भूमिका कोणाची असेल. ही या प्रकारचे उपक्रम मी राबवत असतानाच आत्ता निवडणुकीच्या धर्तीवरती देखील आपण गावोगाव वेगवेगळे रक्तदान शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल, महिलांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, तर जिथे आपल्याला सहजासहजी पोहोचता येणार नाही, अतिशय क्रिटिकल कंडिशनमधले काही आजार असतील तर त्या प्रकारचे आजार देखील आपण वेगवेगळ्या योजनांमधून लोकांना त्याचे उपचार करून देण्याचं आपण काम करणार आहे. त्याच प्रकारे नेत्रदान शिबिर असेल, नेत्र तपासणी शिबिर सॉरी नेत्र तपासणी शिबिर असेल, याच्यामध्ये काचबिंदू असेल, मोतीबिंदू असेल, त्याचे ऑपरेशन कसे फ्रीमध्ये होतील त्यासाठी सुद्धा मी प्रयत्नशील आहे आणि ते शंभर टक्के आपण चौदा गावामध्ये ही योजना आपण राबवणार आहे.
शेवटचा
शंभर टक्के माझा अजेंडा आहे की जनतेची सेवा करणे आणि मला खात्री आहे मला पक्षश्रेष्ठी नक्कीच न्याय देतील आणि मी शंभर टक्के शेवटपर्यंत मी लढणार आहे.
जनतेला काय आव्हान करा, जनतेला काय आव्हान करा?
जनतेला माझ्या वतीने आव्हान असेल की तुम्ही माझ्यासारख्या सुशिक्षित आणि तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या, जिद्दी आणि चिकाटीने काम करणाऱ्या मुलीला न्याय द्यावा आणि माझ्या पाठीशी उभे राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.